माझ्यासोबत शुभम आणि त्याचा मित्र आहे, जे पुणेरी बाप्पा या टीमला सपोर्ट करायला इकडे आलेले आहेत. पण शुभम, मला सांग, पुणेरी बाप्पा या टीममध्ये सर्वात आवडता खेळाडू जर का कोणी असेल तुझा तर तो कोणता?
ऋतुराज गायकवाड, ऑब्वियस.
ऋतुराज गायकवाड, क्या बात. आणि अम, आजचा जो सामना होत आहे यामध्ये तुला काय वाटतं की कसा झाला हा सामना? आणि अ, जिथे विराट कोहली सारखा आपला आवडता प्लेअर इथे येऊन खेळतो, तिथे आज आपल्याला एम पी एल पाहायला मिळत आहे, महाराष्ट्रातलं टॅलेंट पाहायला मिळत आहे. सो काय सांगशील?
एकदम अप्रतिम मॅच झाली आहे आणि पुणेरी पलटणने जी अ, पुणेरी बाप्पाने जे काही मॅच खेळली आहे ते अतिशय एकदम छान प्रकारे खेळली आणि पाहण्यासाठी पण एकदम मस्त वाटलं.
हम्म.
तर आणि आणि हे जे प्लॅटफॉर्म दिला एम सी ए ना आणि याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो की अशाच प्रकारचे इंटरनॅशनल मॅचेस त्यांनी पण ऑर्गनाईज करायला पाहिजे, जेणेकरून पुणेरी लोकांना मॅच पाहायला भेटेल.
हम्म. हम्म. नक्कीच.
हां,
क्या बात आहे. Thank you very much.
मस्त.